आपण सर्वजण बघा अनेक वेळा खूप देवधर्म करतो, पूजापाठ, मंत्रसाधना सर्व काही करत असतो, कुलधर्म कुलाचार पाळत असतो, पण तरी देखील आपली कामे होत नसतील, सतत काही ना काही अडचणी येत असतील, काही बाधा येत असतील ना, तर यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती आज आपण शेअर करणार आहोत. कारण या अक्षय तृतीयेला विशेष असा खास उपाय करायचा आहे आपण. अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे, पण त्याचबरोबर पितरांना समर्पित आहे. पितृदोष, पिढ्यानपिढ्या अतृप्त पित्र कसे तृप्त करू शकतो आपण, याबद्दल आपण आज पाहणार आहोत. म्हणूनच अनेकांना बघा संततीविषयक काही समस्या असतात, अडचणी असतात, तर अनेकांना पत्रिकेमध्ये पितृदोष आढळतो, लग्न जमण्यास विलंब होतो किंवा लग्न हे जमत नाही, काही अंशी नव्याण्णव टक्क्यावरती आलेलं स्थळ माघारी जातं. अशामध्येच अनेकांना आजारपण, या सर्व दोषांवरती काय उपाय आहे तर तो म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या पितरांचे स्मरण करून त्यांना मोक्ष मिळावा, ते तृप्त राहावे यासाठी दानधर्म जरूर केला पाहिजे आपण. अक्षय तृतीयेला उदक कुंभाची विधिवत पूजा कशी करावी, काय काय दान केल्याने पित्र प्रसन्न होतील, हे सगळं आज आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत फक्त तुम्ही ऐका नीट व्यवस्थित आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. अशामध्येच पहिल्यांदा जर आपला चॅनल आज तुम्ही पाहताय तर जरूर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहिती, सणवार, व्रतवैकल्य, ज्योतिष, अंकशास्त्र, लाल किताबातील ज्या उपयुक्त रेमेडी आहेत त्या तुमच्यासोबत मी शेअर करत असते. तर आता आपण उदक कुंभाची विधिवत पूजा करायची आहे आज. पण काय करायचं आहे यामध्ये, तर अक्षय तृतीयेचा दिवस पूर्वजांचे ऋण फेडण्यासाठी साजरा केला जातो. त्याचबरोबर साडेतीन मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा असा मुहूर्त आहे. अनेक जण पितरांचे स्मरण करून फोटोचे देखील पूजन करून नैवेद्य दाखवतात बघा. आमरस चपातीचा साधा आणि ज्या कुरवड्या वगैरे आहे याचा किंवा खीर पुरी याचा नैवेद्य दाखवला जातो. यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा उदक कुंभाची पूजा करायची आहे व तो दान करायचा असतो. म्हणजे काय, तर अनेक ठिकाणी बाजारामध्ये उदक कुंभ मिळतो किंवा मग सरळ तुम्ही थंड माठ जो असतो पाण्याचा तो घ्यायचा आहे. स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी भरायचं आहे आणि भरलेला पाण्याचा माठ तुम्ही दान करू शकता. तो कशा प्रकारे ते पुढे तुम्हाला सांगत आहे. त्याचबरोबर आपण छत्री दान करायची आहे, चप्पल, उन्हापासून बचाव करण्याच्या ज्या वस्तू आहेत ना त्या आपण दान करायच्या असतात. आता आपण उदक कुंभाची मांडणी थोडक्यामध्ये बघूया. सर्वप्रथम एका पाटावर पांढऱ्या रंगाचे वस्त्र किंवा कोणत्याही हलक्या रंगाचे असे वस्त्र आहे ना ते एका पाटावरती अंथरून घ्यायचे आहे. त्यानंतर ताटामध्ये गहू घेऊन ताट भरून ते ताट आपण पाटावरती ठेवायचं. त्यावर पाण्याने भरलेला घडा किंवा कुंभ किंवा त्याला अनेक ठिकाणी केळी देखील म्हणतात, ते ठेवायचं. त्या केळीच्या वरच्या भागाला कंठाला तीन किंवा पाच वेळा असे विषम संकेत लाल कलाव्याचा धागा बांधून घ्यायचा. त्याला यज्ञ कंकण असे म्हणतात. या विषमच संकेत घ्यायचा असतं, म्हणजे जो दोरा आपण बांधणार आहे ना त्याला यज्ञ कंकण म्हणतात. आता त्या कुंभामध्ये एक नाणं, सुपारी, अक्षदा, फूल, आंब्याचं ढाळं ठेवायचं त्यावर, आणि नसेल ढाळा तर खाऊची पाने आपण लावू शकतो. आता या ठिकाणी ज्यांच्याकडं काय काय पद्धत आहे त्याप्रमाणे करा. मी बेसिक एक नॉलेज म्हणून तुमच्याशी शेअर करत आहे. यामुळे आपल्याला पितृदोष जो आहे तो समूळ नष्ट होतो आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून तुम्ही ह्या विधी करू शकता. यामध्ये कुठेही चालीरीतीची काही हे नाही, पण पहिल्यापासून ज्यांच्याकडे आलेली आहे जी पद्धत ती त्यांनी वापरायची आहे. आता काही ठिकाणी काहीच माहिती नाही आहे, त्यांनी एकदम साध्या सोप्या पद्धतीने ज्याप्रमाणे मी सांगत आहे त्याप्रकारे केलं तरी चालणार आहे. प्रत्येकाच्या पद्धती ह्या वेगवेगळ्या असू शकतात. त्यावर आणखीन एक छोटासा कुंभ ठेवला जातो. त्या ज्या आपण भांड्यामध्ये जे पाणी भरलेलं आहे त्या केळीवर, त्यावर अजून एक छोटासा कुंभ ठेवला जातो, त्याला कर म्हणतात. त्या छोट्या कराला देखील यज्ञ कंकण बांधून घ्यायचं. आंब्याचं ढाळं ठेवलेल्या केळीवर हा कर ठेवायचा. यामध्ये थोडेसे तांदूळ व काळे तीळ घालायचे आहे आपल्याला, छोटा असतो तो. आता काय करायचं तर जो मेन पाण्याने भरलेला कलश आहे त्याला आपण हळदी कुंकवाची बोटे ओढायची आहेत. नॉर्मल देवपूजेमध्ये कलशामध्ये आपण खालून वरती हळदीची किंवा कुंकवाची रेष ओढत असतो, पण पितरांच्या कलशाची पूजा करताना किंवा कुंभाची पूजा करताना वरतून खाली बोटे ओढायची आहेत, हे लक्षात घ्या. खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही. चारी बाजूला ही बोटे ओढून झाली की चंदनाची किंवा गंधगोळी जी असते ना त्याची उघडून ती बोटे आपल्याला ओढायची आहेत चारी ठिकाणी. म्हणजे हळदी कुंकू, पांढरं चंदन याची आपल्याला बोटे ओढायची आहेत चारीच ठिकाणी, फक्त चार ठिकाण. तांदूळ, काळे तीळ त्यावरती आपल्याला चिटकवायचे आहेत, कारण तो ओला झालेला असतो घडा, ती केळी ओली झालेली असते, त्यावरती सहजपणे चिकटतात. तांदूळ आणि काळे तीळ यांचा मान आहे पितरांसाठी. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, कुठे कुठे खरबूज पण ठेवतात, म्हणजे उन्हाळी फळ. उन्हाळ्यामध्ये सीझनला जे फळं येतात, काकडी, थंड कैरी किंवा कलिंगड, खरबूज अशा प्रकारचे उन्हाळी फळ ठेवायचं आहे. हार फुले वाहून धूप दीप ओवाळायचा आहे. दिवा लावताना एकच वातीचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर आमरस चपाती, जे तुम्हाला मगाशी मी सांगितलं, आमरस चपाती, वरण भात, कुरवड्या, भजी यांचा नैवेद्य दाखवला जातो किंवा काही ठिकाणी पुरणपोळ्यांचा देखील नैवेद्य दाखवला जातो.
संपूर्ण परिवाराने उदक कुंभाची पूजा करायची आहे. मनोमन फुले वगैरे व्हायची आहे. लहान मुलांच्या हातात देखील द्या एक एक फूल आणि ते अर्पण करून नमस्कार करायचा आहे. घरातील कर्त्या व्यक्तीने सगळ्यांच्या वतीने एक प्रार्थना करायची आहे. ही प्रार्थना तुम्ही लिहून घ्या. सर्व कुटुंबाने उदक जे पूजलेलं आहे आपण कुंभ केळी त्यासमोर थांबायचं आहे आणि त्यानंतर माझ्याकडून किंवा माझ्या पत्नीकडून, माझ्या मुलाबाळांकडून, माझ्या आईवडिलांकडून जेवढे घरात मेंबर आहे त्यांची नावं घ्यायची आहे. काही चूक झाली असेल, तुमचं काही कळत नकळत करायचं राहिलं असेल तर मोठ्या मनाने आम्हाला क्षमा करा. जी काही तुमची इच्छा असेल त्याचे आम्हाला संकेत द्या. सोप्या आणि साध्या भाषेत संकेत द्या, जेणेकरून ते आम्हाला समजतील आणि तुमची इच्छा आम्हाला शक्य असेल तर ती आम्ही पूर्ण करण्यासाठी तशी तयारी करू, तशी संधी आणि मार्ग बुद्धी आम्हाला द्या. यथाशक्ती आर्थिक ताकदही द्या. जर त्या संधी किंवा त्या मार्गामध्ये पैशांची गरज असेल तर आर्थिक ताकदही आम्हाला मिळू द्यात. शांततेने सगळ्या गोष्टी निर्विघ्नपणे पार पाडून घ्या आणि तुम्हाला इच्छित मुक्ती मिळावी, शांती मिळावी, सद्गती मिळावी यासाठी आम्ही सहकुटुंब प्रार्थना करत आहोत तुमच्या चरणाशी. यामुळे आम्हाला तुम्ही आशीर्वाद जरूर द्या. आणि त्यानंतर आपल्या स्वामी समर्थांच्या नित्यसेवेमध्ये पितृसूक्त दिलेलं आहे, ते वाचायचं आहे. पितरांची सेवा दिलेली आहे, एकशे सत्तर पान नंबर आहे, ती आपल्याला करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही पितरांसाठी प्रार्थना करायची आहे. इथे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांच्या घरातील पित्र म्हणजे गेलेली व्यक्ती ही स्त्री असेल तर त्यांनी फक्त केळीची म्हणजे मोठ्या उदक कुंभाची पूजा करायची आहे, कलावा वगैरे बांधून. किंवा मग पुरुष वगैरे गेले असतील तर त्यांनी फक्त छोट्या कराची पूजा केली तरी चालते, ज्यामध्ये आपण अक्षदा वगैरे टाकलेले आहेत. पण अनेक ठिकाणी स्त्री पुरुष दोन्ही पण गेले असतील तर मोठ्या कुंभावर छोटा कुंभ ठेवून पूजा केली जाते, म्हणजेच केळीवर करा ठेवून पूजा करायची आहे. ही सगळी पूजा आपल्याला सकाळी दहा ते दोन या काळातच करायची आहे, म्हणजे दुपारी दोनच्या आत करायची आहे. साहजिक आहे, आपण लवकर पूजा करून घ्यायची आहे. पण यामध्ये अनेक जणांच्या रीती चालीरीती वेगळ्या असू शकतात, पद्धती वेगळ्या असू शकतात. जे बेसिक नॉलेज आहे ते तुमच्याशी मी शेअर केलं. आता अनेक जणांच्या ठिकाणी दोन्ही देखील कर आणि केळी यांची स्थापना केली जाते. तर अशी ही पूर्वापार चालत आलेली उदक कुंभाची पूजा जरूर करावी. पाण्याचा माठ हा जरूर दान करावा आणि छतावरती किंवा आपल्या जवळपास बाल्कनीवरती एक पाण्याचं भांडं पक्ष्यांसाठी जरूर भरून ठेवा. कडक उन्हाळा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया आपण. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.